असं स्फुरण झालं आणि भगवंताचं काहीतरी चिंतन घडावं असा योग आमचे आदरणीय गुरुजी बाबा, बोटळे बाबा यांच्या मार्फत मला ही सेवा, वास्तविक ही सेवा कालची होती, पण काही कारणास्तव बाबांचं, महेशगिरी बाबांचं न त्यांचं काही मागं पुढं हे झालं असल्यामुळं, तारीख त्यांची दुसरीकडे असल्यामुळं आज सेवा करणं करा म्हणले. काही हरकत नाही म्हणलं, दत्तात्रयांची सेवा आहे, घडली, हे माझं महत् भाग्य. आणि अल्पसा परिहार द्यायचा तो असा की सालाबादाप्रमाणे आपला ह्या दत्तात्रयांचा इथला सदोतीसावं, मला वाटतं सदोतीसावं वर्ष आहे, सदोतीस वर्ष झाले हा अविरत चालणारा नामजप यज्ञ. आणि या नामजप यज्ञामध्ये माझ्यासारख्या पामराकडे ही सेवा येणं हे मी माझं महत् भाग्य समजतो. सदोतीसावं वर्ष. तर आता आणि बाबांचा यावर्षी योग बघा कसा आहे, माझा योग कसा आहे आणि बाबांच्या इथल्या माझा येण्याचा योग कसा आहे. बाबांचा पंच्याहत्तरावं म्हणजे अमृत महोत्सव आहे, गुरुचरित्र पारायण चालू आहे, गायत्री याग असा हा नामजप यज्ञ चालू आहे. आणि या नामजप यज्ञामध्ये आज एकादशी आहे, त्याच्यामध्ये गीता जयंती आहे आणि माझ्यासारख्या वारकऱ्याला इथं सेवा मिळण्याचे, सेवा करण्याचा काही एक अधिकार नाही आहे. वास्तविक पाहता सेवा ही मोठ्या धाट्यानं केली पाहिजे. मी तुमच्यातलाच खेळणारा बागडणारा असा आहे आणि आपण कामा नाही इथं मी नाही करणार किंवा मी असं नाही करणार, एक संतांचा सेवक म्हणून, एक पोस्टमन म्हणून त्यांचा मला हे कार्य हाती आलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी ते करतो. सव्वा नऊ पर्यंत करू, आता पंधरा मिनिटं उशिरा सुरू झालं तर उशिरापर्यंत झालं. त्यांनी काय केलं, विनंती केली, महात्मा मला ते पाहिजे पाहिजे, मला मला खाल्ल्याशिवाय गत्यंतरच नाही म्हणे, आता कसं तरी व्हायला लागलं म्हणे मला. मग ते चेल्याला सांगितलं महात्मांनी की दे बाबा याला काहीतरी जे असेल ते उपास त्याचा एखादा किलो दोन किलो भगर दे त्याच्यापुरती. <laughs> आपलं एका किलोमध्ये चार पाच जणांचं दहा सात आठ जणांचं होतं, पण त्याला एक किलो भगर दोन किलो भगर द्या म्हणे बाबा. गेला घेऊन तिकडे जाऊन करून खा म्हणे, तिकडे कुठं शरयू नदीच्या तटावर खा, कोणत्या तरी नदीच्या तटावर जाऊन ते असं असं करून तुला येतं का म्हणे. अरे मरता क्या नाही करता म्हणे भाऊ, मराला टेकलो म्हणे, आता काय नाही, बुडते को तिनके तिनके का सहारा, तशी गोष्ट आहे ते. बुडाला लागलो, आजकाल खायला लागलो, आता ते कुठंतरी काहीतरी सापडलं पकडलं.